सहाशे रुपये तिकीट असलेली शिवसृष्टी पंधरा ऑगस्ट पर्यंत आता फक्त पन्नास रुपयांमध्ये बघू शकता आणि विशेष म्हणजे तिकीट घरी बसूनच ऑनलाईन पद्धतीने बुक करू शकता. लिंकची माहिती व्हिडिओच्या शेवटी दिली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुण्यातील शिवसृष्टी हे एकवीस एकरांमध्ये chatrapati shivaji महाराजांच्या जीवन प्रवासाचं दर्शन घडवणारं आशिया खंडातील सर्वात मोठं आणि ऐतिहासिक थीम पार्क आहे, ज्याचे चार पैकी दोन टप्पे पूर्ण झाले आहेत. पहिल्या टप्प्यात raigad चा फाईव्ह डी शो, आग्र्याहून महाराजांची सुटकेची थ्री डी कथा, मराठ्यांचे दुर्ग व युद्ध प्रसंग, शस्त्र प्रदर्शन असे आपल्याला पाहायला मिळते. तर दुसऱ्या टप्प्यात शिवरायांची दुर्मिळ छायाचित्रे, गंगासागर तलाव, भवानी माता मंदिर, स्वराज्य, स्वधर्म आणि स्वभाषा यावर आधारित रोटेशनल शो अनुभवता येतो. हे थीम पार्क आंबेगाव बुद्रुक, पुणे सेहेचाळीस येथे सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहा या वेळेत बघता येईल. ऑनलाईन तिकीट बुक करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर जायचे आणि आपला स्लॉट सिलेक्ट करायचा आणि नंतर एकूण संख्या आणि प्रत्येकी पन्नास रुपये यानुसार ऑनलाईन पेमेंट करायचे आहे. की नाही फारच सोपं? ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, परमाबोली या पेजला फॉलो करायला विसरू नका बरं का. जय शिवराय.